Hello sir.
हा बोला ना.
सर, आमच्या मालगाव पट्ट्यामध्ये काल गरजू लागलं संध्याकाळी.
माजलगावमध्ये का?
हां.
नक्कीच.
आता मोरची परिस्थिती कशी राहील बरं हवामान अंदाजाची?
हम्म, हम्म. नक्कीच. काल तुमच्या भागात तुम्ही गरजलं म्हणताय आणि कोल्हापूरच्या पण देखील शेतकऱ्यांचे फोन आले, तिकडे देखील काल पाऊस झालाय. आणि लाईव्ह मध्ये शेतकऱ्यांना सांगितले की बऱ्याचशा माध्यमातून शेतकऱ्यांना असं समजलं की फक्त आभाळच येईल, पण तरी सुद्धा शेतकऱ्यांना मी सांगितलं आवर्जून की तुम्ही सतर्क राहा.
हां, हां. हां, हां.
कसं आहे माहिती आहे का, आता सध्या कांद्याचा सीझन चालू आहे शेतकऱ्यांचा आणि आभाळ तर उष्णता बघितली, गरमी बघितली तर लेवल हाय लेवलला चालली आहे.
हां. हो. हं.
त्याच्यामुळे सगळ्यांना आवर्जून सांगितलंय की कामं करत असताना आपली गंजी जी आहे तीच झाकून ठेवा. आणि आता ही पुढची परिस्थिती सांगायच्यापेक्षा आजची सोळा तारखेची परिस्थिती पुन्हा क्लिअर करूयात, कारण की बऱ्याच भागामध्ये आजही सुद्धा आभाळ येणार आहे. तर आज कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद या भागांमध्ये आभाळ भरपूर येईल.
हं.
पाऊस झाला तर मोजक्या ठिकाणी होईल, अन्यथा पावसाची कंडिशन या भागामध्ये फारशा प्रमाणात नाहीये. पण तरी सुद्धा गरमीची लेवल, आभाळ निघाल्यानंतर गरमीची लेवल वाढते, वाढल्याच्या नंतर झाकूनच ठेवायचे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसरात सुद्धा आभाळांची रेलचेल वाढेल, तुमच्याही पट्ट्यामध्ये ढगं निघू लागतील. आणि जसा जसा दिवस मावळेल तसं तसं आभाळ भरपूर येणार आहे. सांगलीमध्ये, साताऱ्यामध्ये, सोलापूरमध्ये, धाराशिवमध्ये, नांदेड, लातूर, परभणी, गंगाखेड या भागात तर खूपच आभाळ येईल. इथे पावसाची देखील शक्यता आहे.
हं.
तुम्ही म्हणताय तशा प्रकारे गरजू बी देखील शकता आजच्या डेटला त्यांच्या भागांमध्ये. त्यामुळे पावसाची शक्यता अशी आहे, कारण की धुलिवंदनानंतर पाडव्यापर्यंत असे अपवाद दरवर्षी घडलेले आहेत.
हं.
ह्याही वर्षी कमी प्रमाणात पण घडू शकतात. आतापर्यंत आपल्याला निसर्गाने साथ दिली आहे, पण एवढंही आपण निष्काळजीपणानं राहू नाही शकत ह्या काळामध्ये. वातावरण हे अवकाळीचं आहे. तर उद्यापासून वातावरण थोडं कमी होईल, याच्यामध्ये धोका कमी राहील.
हं, हं.
शेतकऱ्यांना दोन दिवस थोडी विश्रांती देईल वातावरण, म्हणजे सध्या विश्रांतीच म्हणायची, पण एक दोन ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्यामुळे घाबरगुंडी शेतकऱ्यांची उडाली आहे. अठरा, सतरा, अठरा आणि एकोणीस या तारखेदरम्यान वातावरण हे कमी अधिक प्रमाणात आहे. पण एकोणीस संध्याकाळपासून वीस, एकवीस, बावीस पुन्हा महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल या भागामध्ये पावसाची शक्यता मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते.
हं.
समाधान सर, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अकोला मोजक्या ठिकाणी, पण वाशिमकडी भाग, अमरावती, नागपूर जिल्ह्यात तर पाऊस आहेच एकवीस तारखेपर्यंत, ह्या दोन तीन दिवसानंतर. तर दुसरी गोष्ट, नांदेड आणि लातूर पावसाच्या रडारवरती जास्त प्रमाणात येतोय.
हं.
गडचिरोली, भंडारा हे देखील भाग याच्यामध्ये येत आहेत. बुलढाण्याचा विचार केला तर बुलढाणा काही प्रमाणात आहे, लोणार वगैरे साईड यामध्ये. जालन्याचा विचार केला तर मोजक्या ठिकाणी हा अपवाद गळतील, जालन्याला फारसा धोका याच्यामध्ये नाहीये. पण तरी सुद्धा शेतकऱ्यांना एक विनंती आहे, हा जो वातावरण आहे हा ट्रॅक बदलतोय, म्हणजे जिल्हा जिल्हा जर आपण एक सांगितला तर दुसऱ्या जिल्हा पण कव्हर करू शकतो, अशी ही सिस्टम आहे. काल बघितलंय पाऊस पडला कोल्हापूरमध्ये, गरजले तुमच्या भागांमध्ये, म्हणजे अशी ट्रॅक चेंजिंगवरती आहे. वातावरणाची लेवल, वाऱ्याची जोरदार प्रतिक्रिया ही प्रत्येक ठिकाणी सरकताना देखील मॉडेलनुसार दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांनी यामध्ये थोडं सतर्क राहायचंय.
हं.
अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता. यामध्ये खानदेश मात्र थोडा कमी प्रमाणात आहे किंवा नाही म्हटलं तरी चालतंय. खानदेशला फारसा धोका याच्यामध्ये नाहीये. द्राक्ष बागायतदारांना देखील याच्यामध्ये फारसा धोका नाहीये.
हं, हं.
आणि सर काय आमच्या इकडे काय गारपीट काय वादळ होणार आहे का?
गारपीट संदर्भात तुम्ही खरंच चांगला प्रश्न विचारलाय. गारपीट बाबत मॉडेल पाऊस, गारपिटीचा पाऊस मॉडेल दाखवत नाही. सध्या मॉडेल तर असाही पाऊस दाखवत नाही, पण तरीही महाराष्ट्रात व्हायला लागलाय. पण मी ह्युमिडिटीची लेवल चेक केली आहे, म्हणजे गरमीची आर्द्रतेचं जे प्रमाण असतं ऐंशी पार हे झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
हं.
आणि वाऱ्यामुळे सहसा उष्णता ही कमी जाणवते, पण दु-, दुपारनंतर ही उष्णतेमध्ये वाढ होते, संध्याकाळच्या वेळेचे ढग बनतायत आणि सकाळच्या पारी आजही काही ठिकाणी ढग आले होते. तर अशी परिस्थिती अजून दोन तीन दिवसानंतर म्हणजे एकोणीस तारखेनंतर वीस तारखेपासून जास्त वाढणार आहे. आता हे दोन दिवस शेतकऱ्यांना बिनधास्त कामं करायचे आहेत. अठरा तारखेपर्यंत कामं किंवा एकोणीस तारखेच्या दुपारपर्यंत कामं सगळे आवरून घ्यायचे. नंतर ज्या भागांना मी आता वातावरण सांगितलं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीनं नियोजन करायचंय.
हं, हं.
बाकी एवढंच.
आणि सर काय शेतकऱ्याचं पिकाचे नुकसान काय गहू, ज्वारी काय बाजरी यासारखा पाऊस आहे का?
अ, अशी कंडिशन खानदेशात नाहीये.
हं.
त्यानंतर खानदेशच्या अ, अलीकडा जो भाग आहे धुळ्यापर्यंत, जामनेर वगैरे भागात अशी परिस्थिती नाहीये. बुलढाण्यातही फारशा ठिकाणी अशी परिस्थिती नाहीये. मात्र का क्वचितच हे यवतमाळ असेल, हिंगोलीचा काही दक्षिणेकडील भाग असेल, त्यानंतर एकवीस बावीसच्या पिरियडमध्ये तिकडचाच भाग वाशिम वगैरे ह्या भागामध्ये काही थोडीफार नुकसान होण्याचे चान्सेस मॉडेलनुसार व्यक्त होतात. आणि लातूर नांदेडसाठी सुद्धा नांदेडचा काही जो काही तेलंगणा लगतचा भाग आहे अशा भागात देखील होऊ शकतात. सोलापूरच्या भागात देखील अशी कंडिशन होऊ शकते. तुमच्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी घडला अपवाद तर घडेल, पण अलर्टवरती राहा. कंडिशन वातावरणाची थोडी बिकट आहे, नाही म्हणून चालत नाही.
हं.
नुसतं आभाळावर जात नसतं इथून पुढचं वातावरण. त्यामुळे मे असेल, मार्च असेल, एप्रिल असेल अशा भागामध्ये ही कंडिशन होऊ शकते.
हां, हां.
हम्म.
चालतंय सर, धन्यवाद तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल.